झुंजार SC 37 news, Osmanabad.
सध्या तरुणांना नोकरी नाही आहे. मी गृह खात्याच्या ह्याच्यावर बोलण्यासाठी उभी आहे. सध्या तरुणांना नोकरी नाही आहे. सहज पैसा मिळवण्यासाठी तरुण आता ऑनलाईन गेमिंगच्या मागे लागलेले आहेत आणि जर ऑनलाईन गेमिंग बघितलं तर तो जुगाराचा प्रकार आहे आणि कोणत्याही जुगाराला गेम ऑफ स्किल प्रूव्ह करून लिगल करता येत. आणि ह्या ज्या गेममुळे 28%, 28% GST गव्हर्नमेंटला मिळतो आणि मोठा शेअर युनिकॉर्न कंपनीचा जातो. आणि ह्या कंपनीचा जर आपण रेव्हेन्यू बघितला गव्हर्नमेंटला गेलेला, तो 6384 कोटी इतका आहे. आणि ह्याच्यामध्ये विनिंगचे चान्सेस जर बघितले तर 0.000006%, म्हणजे एवढ्या ह्याच्या प्रमाणामध्ये लोक तिथे जिंकू शकतात. आणि लोकांचं बघितलं, तरुण मंडळी आपली घरं विकून, जमीन जुमला विकून, सगळ्यात घर देशोधडीला लावून त्या ह्याच्यामध्ये पैसे गुंतवतात आणि सक्सेस न मिळाल्यामुळे त्यांना तिथे सुसाईडचं प्रमाण किंवा आत्महत्येचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. आणि ह्याच्या जर आपण ॲड बघितला तर मोठे मोठे कलाकार जे आहेत, ज्या पर्सनॅलिटी आहेत मोठ्या मोठ्या, त्याचीही ॲड करतात. तर मी इथे यांना गृह खात्याला विनंती करते की जसं आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि तमिळनाडूंनी जो ऑनलाईन गेम अमेंडमेंट ॲक्ट आणलेला आहे, तसा आपल्या राज्यातही लागू करावा आणि हे जे सगळे जे मोठ्या मोठ्या पर्सन जे ॲड करतात त्यांच्यावरही बंदी आणण्यात यावी. नंतर माझ्या एरियामध्ये आता बऱ्याच प्रमाणात चोऱ्या होत आहेत आणि आम्हाला CCTVची निधी लागणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे मी गृह खात्याला विनंती करते की माझ्या इथे CCTV लागण्यासाठी निधी मंजूर करण्यात यावा. नंतर बाब क्रमांक 22 आणि पृष्ठ क्रमांक 14 या अन्वये न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळांसाठी ही पुरवणी मागण्यामध्ये तरतूद केलेली आहे. आणि ह्या न्याय सहाय्यक रिपोर्टमध्ये एक PM report पण येतो.
दोन महिला
तर मला इथे हे सांगावंसं वाटतंय की बऱ्याच PM report हे बऱ्याच काळ, 2 मिनिट, बऱ्याच त्याचे रिपोर्ट 6 महिन्याने, 7 महिन्याने, 8 महिन्याने किंवा वर्ष वर्ष लागतात. तर त्याचा काहीतरी एक नियम बनावा की रिपोर्ट हा लवकरात लवकर इतक्या दिवसात टाईम बाउंडिंग पद्धतीने त्याचा रिपोर्ट येण्याची गरज आहे. नंतर आता ड्रग्सच्या बाबतीत सगळ्यांनीच बोलले, तर माझ्या एरियामध्येही बऱ्याच प्रमाणात ड्रग वाढलेले आहेत. मुलांना नोकऱ्या नाही आहेत, ते डिप्रेशनमध्ये आहेत आणि ड्रग्ससारख्या ह्याच्यामध्ये आहारी जात आहेत. त्याच्या 3 वर्षामध्ये 150% गुन्ह्यामध्ये वाढ झालेली आहे ड्रग संबंधित गुन्ह्यामध्ये आणि ड्रग हा खूपच भयानक गंभीर विषय आहे आता. तर मला एवढंच म्हणायचं आहे की ह्या आपण जेव्हा त्या मुलांना पकडतो त्यापेक्षा ह्याचा आका कोण आहे, मेन माणूस कोण आहे तो पकडावा आणि कोणत्या पोर्टवर येतात हे बघावं, एवढी विनंती करते. आणि त्यासाठी झिरो टॉलरन्स ही मोहीम राबवावी हेही मी विनंती करते. नंतर कारण आमच्या मागे आमच्या इकडे गर्दुल्ल्यामुळे एक बिडी टाकली गेली आणि ते आमच्या एरियामध्ये, धारावी एरियामध्ये मोठा बॉम्बस्फोट झाला होता. मोठे मोठे LPGचे 70च्या वर गॅसेस फुटले होते आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टीला बंदी आणणं, आळा आणणं खूप आवश्यक आहे. आम्ही जेव्हा पोलिसांना जाऊन सांगतो की ह्या गोष्टी तुम्ही ह्याच्यावर लक्ष द्या, तेव्हा आमच्या इकडच्या पोलिसांनी असं सांगितलं जातं की तुम्ही आम्हाला सांगा की कुठे होत आहे. पोलिसांचं काम काय फक्त भोंगे काढणे आणि हॉकर्सना, आमच्याकडे हॉकर्सना सगळ्यांना उठवण्याचं काम केलं जातं, त्यांच्याकडून हप्ते घेण्याचं काम केलं जातं.
ताई, संपवा.
त्याच गोष्टी न करता ह्या गोष्टींवरही लक्ष द्यावे एवढी मी विनंती करते. आणि सगळ्यात शेवटचा एकच मुद्दा सांगते मी. महिलांच्या गुन्ह्यात महाराष्ट्रामध्ये राज्यात हे देशात प्रथम क्रमांकावर आहे. आता जर आपण बघितलं तर जी वारी होती त्या वारीमध्ये एका मुलीच्यावर बलात्कार झाला. आज कालच गांधीजींच्या पुतळ्यावर एका व्यक्तीने चढून ह्यानी कोयत्याने हल्ले केले. अशी जी सुरक्षेचा प्रश्न आहे तो ऐरणीवर आहे आणि ह्यासाठी त्यांनी लक्ष घालावं गृह खात्याने. आणि आता मी जे आताच मागे जे एक घटना, एकच मिनिट, एक घटना घडली वैष्णवी हगवणीची, ही खूप महत्वाची घटना आहे. आणि ह्या घटनेमध्ये तिची जी जाव होती, ती घटना काय झाली तर 16 मे 2025ला आणि हा जो ॲक्ट आहे तो 1961 साली झालेला आहे, तरी सुद्धा आपल्या देशामध्ये हुंडाबळीच्या केस अजून सुद्धा होत आहे. आणि तिची जी जाव होती मयुरी हगवणे, तिने 18 फेब्रुवारी 2024ला पौंड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली होती, पण तिच्या तक्रारीवर पोलिसांनी मध्यस्थी करून काहीही कार्यवाही केली नाही. नंतर तिने परत तक्रार केली ईमेलद्वारे 7 नोव्हेंबर 2024ला तिने पौंड ह्या पोलीस स्टेशनला केलं आणि महिला आयोगाला पण केलं, पण तिथे सुद्धा तिची तक्रार काही केली नाही. ती बावधन पोलीस स्टेशनमध्ये पाठवली गेली आणि पोलिसांनी त्यावर काहीही कारवाई केली नाही. आणि ही कारवाई न केल्यामुळे, राजेंद्र हगवणेला काहीही दम न दिल्यामुळे तिथे वैष्णवी हगवणेचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे ह्या घटनेमध्ये मी पोलिसांनाही तेवढं जबाबदार धरते आणि मी एवढीच विनंती करते, गृह खात्याने ह्याच्यावर लक्ष घालावं आणि त्या जे अधिकारी ह्या होते ज्यांनी कार्यवाही नाही केली त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, कारण पुढे अशा वैष्णवी हगवणे ह्या झाल्या नाही पाहिजे, कारण एकाही स्त्रीचा मृत्यू होणं हे खूप चुकीचं आहे.
श्रीमती स्नेहाताई दुबे.
धन्यवाद.